नदीतील मासेमारीचे ठेके रद्द करण्यात आले. त्यामुळे नदीमध्ये कुणीही मासेमारी करू नये असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय. दुसरीकडे जिल्हा प्रशासनाच्या या निर्णयामुळे मासेमारीवर उदरनिर्वाह करणाऱ्या भोई बांधवांसमोर मोठं संकट निर्माण होणार आहे. त्यामुळे या निर्णयाची अंमलबजावणी करू नये अशी मागणी Kolhapur जिल्हा भोई समाज संघटनेने केली आहे. या मागणीचं निवेदन मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक आयुक्त शरद कुदळे यांना देण्यात आलं.
पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी मंगळवारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्व शासकीय खाते प्रमुखांची बैठक घेतली. नदी प्रदूषणामुळे शेकडो मासे मृत होतात, त्याबाबत या बैठकीत चर्चा होऊन त्याबद्दलची चौकशी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. दुसरीकडे नदीतील मासेमारीचे ठेके रद्द करण्याचे आदेश मत्स्य व्यवसाय विभागाला दिले आहेत. जिल्हा प्रशासनाच्या या निर्णयामुळे भोई समाजामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. नदीतील मासेमारीवर उदरनिर्वाह करणाऱ्या घटकांचा रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे या निर्णयाची अंमलबजावणी करू नये अशी मागणी Kolhapur जिल्हा भोई समाज संघटनेचे नेते प्राध्यापक एकनाथ काटकर यांनी केली आहे. या मागणीचं निवेदन आज मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक आयुक्त शरद कुदळे यांना देण्यात आलंय. Kolhapur जिल्ह्यात बावन्न मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था असून त्याचे दहा हजार सभासद आहेत. जिल्ह्यातील सर्व नद्यांच्या एक हजार किलोमीटरच्या परिघात ठेकेदारी पद्धतीनं मासेमारी केली जाते. काही लोकांकडून बेकायदेशीरपणे तसंच पाण्यामध्ये विजेचा प्रवाह सोडून आणि स्फोटकांच्या साहाय्यानं मासेमारी केली जाते. त्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी मागणी भोई समाजानं केली आहे.